लाडक्या ताईंनो आणि बहिणींनो, सरकारने आता रक्षाबंधन विशेष भेट एकवीसशे रुपयेची एक मोठी घोषणा केलेली आहे. तर सरकारने काय घेतला आहे मोठा निर्णय ते जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, एंडपर्यंत बघा. तर आतापर्यंत सरकारने आपल्याला बारावा हप्तेपर्यंत रक्कम दिलेली होती. आता सरकार आपल्याला तेरावा आणि चौदावा हप्ता एकत्र देण्याची शक्यता आहे असं म्हटलं जात होतं, पण आता फक्त तेरावाच हप्ता प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये टाकण्यात आला आहे आहे. तर आता एकवीसशे रुपयाचं काय आहे तर आपण जाणून घेऊया. तर ज्या ज्या महिलांना बारावा आणि तेरावा हप्ता आलेला असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून पटापटा सांगा आम्हाला की तुम्हाला कोणते कोणते हप्ते मिळालेले आहे आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून आहात ते. आणि एकवीसशे रुपयाची विशेष माहिती काय आहे ते सुद्धा सांगणार आहे. आणि ज्या ज्या महिलांना एकवीसशे रुपये पाहिजे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये एकवीसशे रुपये लिहून पाठवा. तर एकवीसशे रुपयाचं हे आहे की इलेक्शन झाल्यानंतर जे तपासणी प्रक्रिया चालू होईल त्यामधून खूप साऱ्या महिला वगळण्यात येणार आहे. वगळल्यानंतर जी संख्या राहणार आहे लाडक्या बहिणींची, जे पात्र महिला आहे त्यांना एकवीसशे रुपयाचा हप्ता देण्यास सरकारचा विचार चालू आहे. पण आता सध्या तरी जोपर्यंत इलेक्शन होत नाही तोपर्यंत पंधराशेच रुपये प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये, जे महिला पात्र आहे त्यांच्या खात्यामध्ये टाकणार आहे असं सरकार स्वतः म्हटलेलं आहे. आणि सरकारने हा घेतलेला आहे मोठा निर्णय. तर रक्षाबंधनच्या दिवशी प्रत्येक लाडक्या बहिणीला तेरावा हप्ता म्हणजे जुलै महिन्याचा हप्ता आलेलाच असेल आणि ज्या महिलांना बारावा हप्ता म्हणजे जून महिन्याचा हप्ता पात्र असून देखील आला नव्हता तर त्यांनासुद्धा रक्कम वाटप प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, काळजी करू नका, तुम्हाला जरी हप्ता नाही आला तर तुम्हाला दोन तीन दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. वाटप प्रक्रिया सुरूच आहे, काळजी करू नका लाडक्या बहिणींनो. असेच नवीन नवीन अपडेट आम्ही नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतोय. त्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून आहात आणि किती रुपये आले तुमच्या खात्यामध्ये ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. आतापर्यंत जेवढे कमेंट आलेले आहे त्यांना आम्ही रिप्लाय देत आलेलो आहोत. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सांगते, तोपर्यंत बाय बाय, thank you. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम.